Hi hello, मी प्राजक्ता. स्वागत आहे तुमचे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे माय UK memories. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल आजचा आपला व्लॉग. तर येस, आम्ही आज चाललेलो आहोत भारतामध्ये, म्हणजेच भारतात यायला निघालेलो आहोत. खूप एक्साइटमेंट आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे चार आणि आता थोड्याच वेळात कॅब येईल. कॅब बुक केलेली आहे आणि पाच वाजता मला एअरपोर्टला पोचायचं आहे. स आठ पंचवीसची flight आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये पूर्ण तुम्हाला आमची जर्नी पाहायला मिळेल. तर आता कॅब आलेली आहे आणि कॅबमध्ये माझ्या मिस्टरांनी आणि सोहमने बॅग्स भरलेले आहेत. मी आता खाली चालले. शर्विल आत्ताच त्याला उठवले. खूप एक्सायटेड आहे इंडियाला जाण्यासाठी, एरोप्लेनमध्ये बसायचं म्हणून, त्यामुळे आज रडला नाही. आता चला पटकन कॅबमध्ये बसते आणि भेटते मग.
ये बता रहा हूँ,
तर आता कॅबमध्ये बसलोय आम्ही आणि आता निघालोय. चला गणपती बाप्पा मोरया.
ट्वेंटी डेज पूरे मत करो फिर तो ठीक है।
इकडे पा शर्विल. शर्विल कुठे चालला तू?
गाडी
गाडीत बसला. कुठे जायचंय? एअरपोर्टला जायचंय.
नॉर्मली सर्दियों में जाते थे थ्री
एरोप्लेन मध्ये बसायचंय ना?
Yeah.
Three.
तर फ्रेंड्स, आता मँचेस्टर एअरपोर्टला पोहोचलोय आम्ही. आता पाच वीस झालेले आहे सकाळचे. बॅग चेक इन करायचे, ड्रॉप करायचे बॅग. बोर्डिंग पास रात्री ऑनलाईन भेटलेले आहेत, पण तो आता कलेक्ट करायचे आहेत. सो चला पटकन आता पुढे गेल्यावर दाखवते तुम्हाला. त्यानंतर मग पुढे आलो. पुढे आल्यावर इथे तुम्हाला लोक लाईनमध्ये उभे राहिलेले दिसत आहे. तर हे आहे वेब चेक इन आणि आम्हाला पण वेब चेक इन करायचं होतं, त्यामुळे इथे माझे मिस्टर मशीनमध्ये पासपोर्ट स्कॅन करत होते. पण ते वेब चेक इन आमचं झालं नाही, म्हणून मग आम्ही पुन्हा लाईनमध्ये उभं राहिलो. तर आज म्हणजे दरवेळेस जेवढी गर्दी असते तेवढी आज इथे गर्दी नव्हती, त्यामुळे पटकन आमचं वेब चेक इन झालं. आणि यावेळेस आम्ही शर्विलची प्रॅम आणली नाही, त्यामुळे त्याला थोडं हातावर कॅरी करायला खूप अवघड जात होतं, म्हणून त्याला बॅगवर बसवलं आणि तो पण मजे मजेने बॅगवर बसला. त्याला खूप मजा येत होती. आणि थोड्या वेळानंतर मग आमचा इथे नंबर आला आणि बॅगमध्ये जास्त काही वजन नव्हतं, त्यामुळे पटकन ही प्रोसेस झाली. जास्त काही वेळ गेला नाही इथे आमचा.
Bag drop केले आता आणि आता पुढे चाललो आहे सेक्युरिटी चेक इनसाठी. सेक्युरिटी चेक इन झाल्यानंतर मग आपल्याला गेटकडे जायचं आहे. तर आता आमचं सेक्युरिटी चेक इन झालं आहे आणि थोडा वेळ वेटिंग एरियामध्ये बसलो होतो. तर आता सात पंचवीस झालेले आहेत आणि गेट ओपन झाला आहे. ए टेन गेटला जायचं आहे. आणि आम्ही आता ए टेन गेटला पोहोचलोय. बोर्डिंग पण चालू झालेलं आहे. पटकन जाऊन आता flight मध्ये बसायचंय. तर आताच आम्ही flight मध्ये बसलेलो आहोत आणि यावेळेस विंडो सीट मिळाले, त्यामुळे ते तिघे जण आम्ही बसलेलो आहोत. विंडो व्ह्यू आपल्याला घेता येईल, टेकऑफचा व्हिडिओ काढता येईल. आणि आम्ही ते तिघे बसलोय, सोहम पलीकडे बसलोय. तीन तीनचे सीट आहेत यावेळेस या flight मध्ये.
तर या flight मध्ये तीन तीनचे सीट होते, म्हणजेच एका लाईनमध्ये नऊ लोक बसलेले होते. तर आता आम्ही चौघजण होतो, परंतु तीन तीनचे सीट असल्यामुळे विंडो साईडला आम्ही तिघेजण बसलो आणि सोहमला मिडल सीटला बसायला लागलं. आणि आता प्लेनमध्ये जवळपास सगळे लोक बसलेले होते आणि आपली प्लेन लवकरच स्टार्ट होणार होती. आणि आधी ज्या काही सुविधा नव्हत्या तेवढ्या आता खूप साऱ्या सुविधा आलेल्या आहेत. म्हणजेच आता विमानाला पुढच्या बाजूला कॅमेरा असतो, खालच्या बाजूला कॅमेरा असतो आणि आपण विमानात बसून पण पुढच्या बाजूचा किंवा खालच्या बाजूचा व्ह्यू पाहू शकतो. तर आता प्लेन टेक ऑफ झाली आणि टेक ऑफ होताना मी दोन्ही बाजूने व्ह्यू घेतले होते, म्हणजेच स्क्रीनमधला पण डाऊनवर्डचा व्ह्यू घेतला होता आणि विंडोमधून पण घेतला होता. आणि खरंच खूप इकडे ग्रीनरी असल्यामुळे खिडकीतून बाहेर पाहायला खूप छान वाटत होतं, खूप मन प्रसन्न होत होतं. आणि हे पा डाऊनवर्डचा कॅमेरा मी स्टार्ट केला होता, खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर मग थोड्याच वेळात मील आलं, जेवण आलं. तर इथे जेवणमध्ये इडली होती, डाळ होती, डेझर्ट होतं एक आणि फ्रूट सलाड असं बटर ब्रेड थोडंफार होतं, ते घेतलं, थोडा रेस्ट केला आणि दोहाला पोचलो. तर इथे सनसेट झालेला होता, तुम्ही पाहू शकता. आणि डाऊनवर्ड कॅमेरा पुन्हा एकदा स्टार्ट केला होता, प्लेन लँड होत होतं. समोर तुम्हाला दिसत आहे हा आहे रनवे, दोहाचा रनवे आहे.
नंतर मग प्लेन लँड झाल्यावर आम्ही प्लेनमधून बाहेर आलो. तर इथे लगेच सर्व्हिस बस असतात, म्हणजे आपण त्या सर्व्हिस बसमधून एअरपोर्टकडे जायचं असतं. आणि त्यानंतर मग थोडीशी शूट केली मी. हे आहे कतर एअरवेज आणि इथे तुम्हाला दिसत आहे बॅग्स ज्या आहेत तर त्या बॅग्स हळूहळू बाहेर काढत आहेत ते. तर छोटीशी क्लिप काढली होती मी आणि तिथे अलाउड नव्हतं, त्यामुळे मी पटकन कॅमेरा ऑफ केला.
तर फ्रेंड्स, आत्ताच थोड्या वेळापूर्वी आम्ही दोहा एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. ती flight लवकर आली होती आणि आता सहा वाजलेले आहेत. पावणे नऊ वाजता मुंबईची flight आहे आमची.
त्यानंतर मग एअरपोर्टला थोडं फ्रेश झालं, ब्रेकफास्ट केला, दोन तास वेट केला आणि फायनली मुंबई फ्लाईटचं बोर्डिंग स्टार्ट झालं होतं.
तर आताच फ्लाईटमध्ये बसलो आम्ही. आठ पंचेचाळीसला flight चालू होणार आहे. आठ वाजता त्यांनी बोर्डिंग चालू केलं होतं आणि आता मुंबई flight असल्यामुळे सगळे आपले इंडियन लोक आहेत फ्लाईटमध्ये. फुल flight आहे, गर्दी आहे फ्लाईटमध्ये आज. आणि तीन तासाचा ट्रॅव्हल आहे. आणि खूप एक्साइटमेंट आहे भारतात जाण्याची. आणि ते तुम्ही पाहू शकता, हे पा विंडो सीट मिळाले आहेत आता पण. सो टेक ऑफ आपल्याला घेता येईल.
तर आता जवळपास सगळे लोक प्लेनमध्ये बसलेले होते आणि प्लेन स्टार्ट होणार होतं. तर मी मला नाईट व्ह्यू घ्यायचा होता, त्यामुळे मी विंडो साईडला बसले होते आणि प्लेन स्टार्ट झाले. तर तुम्ही पाहू शकता दोहाच्या लाईट्स आपल्याला दिसत आहेत. तर खूप सुंदर असा फ्लाईटमधून दोहाचा नाईट व्ह्यू आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मला तुम्हाला एक एअर टर्ब्युलन्सबद्दलचा आमचा या फ्लाईटमधला अनुभव शेअर करायचा आहे. तर हा व्हिडिओ थोडा लेट येत आहे. तर आम्ही ट्रॅव्हल केलं होतं सतरा एप्रिलला आणि दोहा टू मुंबई flight होती आमची. आणि तुम्ही कदाचित न्यूज ऐकले असतील की दुबईला खूप पाऊस झाला होता, एअरपोर्टला पाणी पाणी झालं होतं. तर सेम त्याच दरम्यान आम्ही दुबई मार्गे येत होतो, त्यामुळे बाहेरचं वातावरण खूप खराब होतं, खूप जोराचा वारा होता. त्यामुळं आमची जी flight आहे ती खूप शेक होत होती, हलत होती, खालीवर होत होती थोडी थोडी. त्यामुळे पायलटने अनाऊन्समेंट केली होती की सीट बेल्ट लावून बसा, केबिन क्रूला पण सीट बेल्ट लावून बसायला सांगितलं होतं. आणि हे जवळपास तीस मिनिट चालू होतं, त्यामुळे खूप घाबरण्यासारखंच होतं. म्हणजे मी मिस्टरांना पण विचारलं होतं की हे असं का होतं, तर ते बोलले की काय घाबरू नको, नॉर्मल आहे. नॉर्मल असतं, पण हे फर्स्ट टाईम असं एक्सपिरियन्स घेतला आणि खूप घाबरण्यासारखंच आहे म्हणजे.
तर फ्रेंड्स, आम्ही आता मुंबई एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आणि इतका आनंद झालेला आहे, म्हणजे आपल्या भारतात येण्याचा जो आनंद आहे ना तो असं शब्दात नाही सांगू शकत. खूप आनंद झाला आहे. असं झालं आता कधी घरी जाईल आहे. तर आता इमिग्रेशन करायचं आहे, त्यानंतर मग बॅग्स कलेक्ट करायच्या.
मुंबई एअरपोर्टला आल्यानंतर पुन्हा एकदा आमचं इमिग्रेशन झालं. पुढे आलो. पुढे आल्यावर बॅग्स कलेक्ट करायच्या होत्या. पाच नंबरच्या बेल्टवर बॅग्स येणार होत्या म्हणून इथे आम्ही वाट पाहत होतो. तर बॅग्स आल्या, बॅग्स त्या ट्रॉलीमध्ये भरल्या आणि बाहेर आलो. तर आम्ही के के ट्रॅव्हल्सची कॅब बुक केली होती, त्यामुळे ते ड्रायव्हर पण आमची वाट पाहत होते. इथे तुम्ही पाहू शकता के के ट्रॅव्हल्सचा बोर्ड त्यांनी हातामध्ये धरलेला आहे.
आत्ताच इमिग्रेशन झालं, बॅग्स कलेक्ट केल्या आणि बाहेर आलोय. खूप छान वाटतंय, खूप भारी फिलिंग येते. आणि कॅब बुक केली होती, कॅब पण आलेली आहे. सो आता पटकन कॅबमध्ये बसायचं आणि निघायचं आहे.
फायनली आम्ही घरी पोहोचलो. तर आम्ही आलेलो होतो माझ्या माहेरी, म्हणजे माझ्या आईवडिलांच्या घरी आलो होतो. तर आईने आता आमच्यावरून भाकरीचा तुकडा उतरवून टाकला. याचं कारण म्हणजे पूर्वीच्या काळी भाकरीचा तुकडा उतरवायची प्रथा होती. म्हणजे त्यामागचं कारण म्हणजे लांबून प्रवास करून आलेलो असेल आणि आपल्याजवळ जर लहान बाळ असेल तर हे गोष्टी केल्या जातात. तर अजूनही आमच्या घरी या पाळल्या जातात. म्हणून आईने पटकन आमच्यावरून भाकरीचा तुकडा उतरवला आणि मग आम्ही घरात गेलो. तर ही आई माझी मोठी आई, तिने मला हळदी कुंकू लावलं, छान औक्षण केलं आणि त्यानंतर मग आम्ही घरात गेलो. तर सगळेच आमची खूप आतुरतेने वाट पाहत होते. सकाळचे पावणे सात वाजलेत, पण सगळे लहान मुलं पण उठून अगदी तयार होती, आमची वाट पाहत होती. तर इथे तुम्ही पाहू शकता भावांची लहान मुलं आहेत. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता भारतातला आमचा सकाळचा गरमागरम नाश्ता.
सकाळी आम्ही पावणे सात वाजता इथे माझ्या माहेरी पोचले, आईवडिलांच्या घरी चाकणला. आणि त्यानंतर आमचं स्वा छान स्वागत केलं. नंतर मग आमच्यासाठी माझ्या वहिनीने छान आपला मराठमोळा नाश्ता केला होता, तुमच्यासोबत शेअर केला, पोहे आणि चहा. आणि दोन तीन तास आराम केला.
तर आता फ्रेश झाले, थोडंसं बरं वाटतंय, कारण पंचवीस सव्वीस तासाचा आमचा जर्नी झाला, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालं होतं. एवढी झोप पुरेशी नाही आहे, परंतु आता आम्हाला जायचं आहे आज शॉपिंगसाठी. तर ते शॉपिंग कशासाठी करणार आहे, आम्ही भारतात का आलो हे तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.